गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
पेठवडगाव येथे पत्नीचे अन्य व्यक्तीसमवेत अनैतिक संबंध असावेत अशा गैरसमजातून पत्नीच्या डोक्यात मसाला वाटण्याचा दगड घालून जखमी केलेल्या पत्नी आयेशा हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी वडगाव पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वाठारतर्फ वडगाव, तालुका हातकणंगले येथील सलमान उमर पटेल याचा डिसेंबर 2019मध्ये तासगाव, जिल्हा सांगली येथील अबू गुलाब मुल्ला यांची मुलगी आयेशा हिच्यासोबत विवाह झाला होता. सलमान शिरोली MIDC या ठिकाणी एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. विवाह झाल्यापासून सलमान हा आपल्या पत्नीवर संशय घेऊन सतत मारहाण करत. त्याच्या पत्नीचे अन्य व्यक्तीसोबत अनैतिक संबंध आहेत असा त्याचा संशय होता. यातूनच पती पत्नींचे अनेकदा वाद होत होते. शनिवारी 22 जून रोजी रात्री पुन्हा वाद झाला. सलमानच्या आई जहारा यांनी दोघांमधील वाद मिटवून जेवण करून सर्व झोपले होते. मध्यरात्री 12:30च्या सुमारास रागाच्या भरात त्याने पत्नीच्या डोक्यात मसाला वाटण्याचा दगड घालून घराबाहेर निघून गेला. सलमानच्या आईने आरडाओरडा केल्यानंतर सर्व शेजारी धावत आले आणि डोक्यातून रक्तस्राव होऊन बेशुद्ध झालेल्या आयेशाला कोल्हापूर येथील CPRमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असताना बुधवारी दिनांक 26 जून रोजी आयेशाचा मृत्यू झाला आहे. मुलगीच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची फिर्याद सलमानचे सासरे अबू मुल्ला यांनी वडगाव पोलिसात दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक विलास भोसले, उपनिरीक्षक गिरीश शिंदे करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.